श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण रोजची देवपूजा करताना छोट्या छोट्या अशा काही नकळत चुका करतो, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरामध्ये आर्थिक चणचण भासते. तर बघा, त्यातील आता आपण देवपूजा करताना अशा कोणत्या चुका करू नये हे देखील पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर सर्वात पहिल्यांदा बघा, देवपूजा करताना स्त्रीच्या हातात किमान दोन दोन तरी काचेच्या बांगड्या, कपाळावर टिकली, तसेच जरी तुम्ही साडी घातली नसेल तरी ओढणीने तरी डोके तुमचे झाकलेले असावे, म्हणजेच पदर घेतलेला असावा डोक्यावरती. तुमच्या मंदिरामध्ये किंवा पूजाघरामध्ये कधीही पुष्कळ अशा मूर्ती ठेवू नका. म्हणजे बघा, गणपती बाप्पांच्या मूर्त्या असतील तर काही काही लोकं त्या तीन चार ठेवतात, देवीच्या मूर्त्या असतील असं, म्हणजे एकाच देवाच्या भरपूर अशा मूर्त्या ठेवायच्या नाहीत, एकच देवाची एकच मूर्ती ठेवायची. त्यानंतर दिवा न लावता फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. दिवा किमान पंधरा मिनटं तरी प्रज्वलित राहावा असा दिवा लावावा. म्हणजे बघा, काही जणांच्या घरामध्ये दिवसभर देखील अखंड दिवा प्रज्वलित राहतो, पण ते शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी पंधरा मिनटं जळेल अशा पद्धतीने दिवा प्रज्वलित करा. देवपूजा करताना कोणत्या चुका करू नये, त्यामुळे घरामध्ये बरकत येत नाही. अशा चुका प्रामुख्याने घरातील गृहिणींकडून. बघा, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण अशा कुठल्या चुका नाही केल्या पाहिजे. तर देवपूजा तर सगळेच करतात, परंतु त्यांच्याकडून घडत असलेल्या काही चुकांमुळं प्रत्यक्ष फळ मात्र आपल्याला त्या पूजेचं मिळत नाही, त्यांची पूजा जी आहे ती सफल होत नाही, अपूर्ण राहते. अशा परिस्थितीमध्ये चुकीच्या पद्धतीने आणि नियमाने पूजा केल्यास त्यांचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे आपण आता बघणार आहोत या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. त्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कोणत्याही देवता किंवा देवांची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे. आसनावर न बसता कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवरती बसून पूजा करू नये. कारण बघा, आपण जी पूजा केलेली असते ती धरणी मातेला जाऊन मिळते.
त्यामुळे कधीही आपण पूजा करताना आसन घेणं महत्त्वाचं आहे. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तशी तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा. शास्त्रामध्ये घोंगडी आणि रजई बसकर आसन पूजेसाठी शुभ मानले जाते आणि आपल्यापेक्षा देव सर्वश्रेष्ठ आहे, म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्याची पूजा करू नका. आता बघा, देव कधीही भिंतीवर ठेवू नये. पूजा करता वेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घर किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवांची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे. त्याद्वारे तुम्ही कळत न कळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. देव माफ करतात आणि आशीर्वाद देतात. बघा, देवपूजा करताना पूजेची वेळ ही योग्य असावी. पहाटे पाच नंतर केलेली पूजा अत्यंत फलदायी असते. म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावरती केलेली देवपूजा जी आहे त्याचे खूप अनन्यसाधारण असं पुण्य आपल्याला मिळतं. परंतु एवढ्या लवकर पूजा करणं सहसा आता या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणाला जमत नाही. मग तुम्ही सात नंतर साडेनऊपर्यंत देखील पूजा करू शकता. ही पूजेची दुसरी आणि अत्यंत पवित्र वेळ मानली जाते. साडेनऊ नंतर तुम्ही बारापर्यंतही पूजा करू शकता, परंतु बारानंतर देवपूजा करू नये. शक्यतो साडेनऊच्या आतच पूजा करून घेत चला, कारण सकाळची जी वेळ असते ती अतिशय पवित्र असते. देवांच्या सात्विक लहरी ज्या आहेत हे त्यावेळी सक्रिय असतात. म्हणून शक्य होईल तेवढे सकाळी तुम्ही लवकर पूजा करण्याचा प्रयत्न करावा. आता बघा, बऱ्याच महिलांच्या घरी सकाळी छोटी मुलं असतील, शाळेत जात असतात, मिस्टर ऑफिसला जात असतात, टिफिन द्यावे लागतात, त्यामुळे लवकर देवपूजा करणं जमत नाही. म्हणून निदान तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर तरी तुम्ही साडेनऊच्या आत देवपूजा करायला हवी. त्यानंतर बघा, पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यामध्ये असेल तर घराच्या कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नये. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर असू नये आणि रात्रीच्या वेळी पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा किंवा शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासाठी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामाच्या वर स्वच्छ वस्त्र ठेवावे. असे न केल्यास पूजा करूनही योग्य फळ जे आहे ते आपल्याला मिळत नाही.
सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात घंटा व शंख याबद्दल शास्त्रात उल्लेख आहे की पूजा सायंकाळी पूजा झाल्यानंतर शंख व घंटा वाजवू नये. म्हणजे साडेसात ते आठ नंतर रात्र होण्यास चालू होते. अशा वेळी देवपूजा करताना शंख आणि घंटा वाजवू नये. रात्री आठ नंतर हे करणे चुकीचे आहे. असे मानले जाते की देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा. काही महिला देवपूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचं आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर अग्नीच्या साक्षीने ती पूजा केली जाते. त्यामुळे दिवा हा सर्वात पहिला प्रज्वलित करावा. दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. दिव्याला कर्मसाक्षी मानलं जातं. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीही देवापर्यंत पोचत नाही. काही लोक फक्त अगरबत्ती किंवा धूप लावतात, दिवा लावत नाहीत. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा. तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका. देवासाठी कपडे असावेत. आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. नेहमी देवतांच्या आवडीनुसार किंवा त्यांची वस्त्रे परिधान करा.
रंगांची.
आता बघा, स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्याला जल अर्पण करा. त्यानंतर पूजा करताना प्रथम दीप प्रज्वलित करा. नंतर देवपूजा करण्यास सुरुवात करावी. देवपूजा करताना आपण तीन भांडी घ्यावीत. एका तांब्याचा तांब्या, दुसरं म्हणजे तामण आणि तिसरं भांडं तुम्ही कोणतंही घेऊ शकता. देवघरातील सगळे देव एका तामणामध्ये काढून घ्यायचे व मग पूजाघर स्वच्छ करून घ्यायचं. पूजाघरामध्ये ठेवलेली शिळी झालेली फुलं जी आहेत किंवा अगरबत्तीची पडलेली जी रक्षा आहे, सर्व काही काढून ती पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं. नंतर देवांसाठी आसन तयार करावे. नंतर स्वच्छ पिण्याच्या ताज्या पाण्याने देवांना स्नान घालावे. तांब्याच्या तांब्यातून पाणी घेऊन तामणातील गणपतीची मूर्ती घेऊन तिसऱ्या भांड्यामध्ये प्रथम गणपती बाप्पांना स्नान घालावे. अशा प्रकारे एक एक देव करून तुम्ही सर्व देवांना स्नान घालून घ्यायचं आहे. तिसरं भांडं जे आहे त्यासाठी घ्यायचं की देवांना आंघोळ घातलेले जे पाणी आहे ते दुसरे देव ठेवले जात नाही आणि देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यात दुसऱ्या देवांच्या खाली देखील ते पाणी ठेवले जात नाही. म्हणून देवपूजा करताना तीन भांडी घ्यावीत.
आपण एकाच भांड्यात सर्व देव घेऊन एकाच वेळेस धुतो, ही अत्यंत मोठी चूक आपण करत असतो. त्यामुळे या चुकीने बहुतेकदा देवपूजा पूर्णत्वास जात नाही आणि देवदोष लागू शकतात. कारण देवांना आंघोळ घातलेले पाणी इतर देवांच्या खाली जाते व त्यामुळे देवपूजेचे फळ मिळत नाही. तर प्रत्येक देवाला वेगळी आंघोळ घातली गेली पाहिजे. म्हणून देवपूजा करताना तीन भांड्याचा वापर करावा. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू व लक्ष्मी यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना या पाच देवतांचे ध्यान केले पाहिजे. त्यामुळे देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते. आपल्याला आपल्या कुलदैवता व कुलदेवी यांचे मनोभावे ध्यान करावे. तुम्ही कोणत्या देवा ते कोणत्याही शुभकार्यात सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा. असे म्हटले जाते की श्री गणेशांची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ प्राप्त होत नाहीत. गणपती बाप्पांना हे सर्व देवतांचे अधिपती मानले जातात. त्यामुळे प्रथम पूजनीय पूजेचा मान हे गणपती बाप्पांनाच आहे. देवपूजा करताना कधीही मुक्याने देवपूजा करू नये. सतत देवांचे नाम मुखात असावे किंवा मग मंत्र स्तोत्र मुखामध्ये असावेत. मुखाने शांत राहून देवपूजा करू नये. देवपूजा करताना मंत्र स्तोत्र म्हटल्याने त्याचे अनेक पटीने पुण्य आपल्याला मिळते. बघा, डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शवतात. पूजेच्या वेळी डोक्यावर पदर घेणे ही धार्मिक प्रथा आहे. स्त्रियांच्या हातामध्ये दोन दोन का होईना बांगड्या असावेत, कपाळाला गंध लावलेला असावा किंवा टिकली असावी. धार्मिक कारणाबरोबर शास्त्रीय कारण असं सांगत आहे की कपाळाच्या मध्यभागी गंध लावल्याने गंधाची जागा थोडी ओलसर होते आणि त्यामुळे आपलं लक्ष केंद्रित होतं. म्हणून देवपूजाकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी गंध आवश्यक लावलेला असावा. म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे व गंध लावला पाहिजे. त्यानंतर बघा, बऱ्याच जणांना सवय असते की एका हाताने देवाच्या पाया पडायची. एका हाताने कधीच नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून देवाला नमस्कार करावा. त्यामुळे आपल्याला देखील करुणेचा भाव उत्पन्न होतो. स्वामींना मुजरा करावा. जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल, मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरला असेल तर तो घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचं प्रतीक आहे असं मानलं जातं. मंदिरात गेल्यावर घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी. शंख फुकून जरी पूजा केल्यावर थेट देवापर्यंत पोचतील आणि त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल.
नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो रोगी बनू शकतो असे मानले जाते. दिव्याला आसन असावे. तुपाचा आणि ती तेलाचा जो दिवा आहे तो एकत्र लावू नये. तुपाचा दिवा वेगळा असावा, तेलाचा दिवा वेगळा असावा. तेल आणि तूप एकत्र करून कधीही दिवा लावू नका. बघा, तुपाचा दिवा हा नेहमी उजव्या हाताला असावा आणि तेलाचा दिवा हा आपल्या डाव्या हाताला असावा. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजेनंतर देवांना आंघोळ घातलेले पाणी एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली विसर्जित करावे किंवा मग ते पाणी तुम्ही वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये थोडे थोडे ओतून विसर्जित करू शकता. कारण शहरांमध्ये मोठ्या झाडांच्या खाली पाणी विसर्जित करणे शक्य नाही, कारण शहरी भागामध्ये एवढी मोठी झाडं आपल्याला जवळ अवेलेबल होत नाहीत, ती घरापासून दूर असतात. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही किंवा तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण शंकराच्या पिंडीला अभिषेक केलेले पाणी जे आहे ते तुळशीमध्ये विसर्जित केले जात नाही. तुळशीची कोरडी पाने श्रीकृष्णाला आणि विष्णू देवांना प्रसादासह तुळस अर्पित करण्याचे खूप महत्त्व आहे. अनेक लोक खूप सारी तुळस तोडून जमा करून ठेवतात आणि त्याची पाने कोरडी पडली असली तरी देवाला अर्पित करतात. असं करणं अशुभ आहे. रोज ताजी पाने अर्पण करावीत. बघा, खंडित दिवा वापरू नये. पूजेत उपयोग केला जाणारा दिवा खंडित नसला पाहिजे. दिवा तुटका फुटका असल्यास लगेच वापरणं बंद करा. वाळलेले हार किंवा सुकलेली फुलं अनेकदा लोक देवांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर या अर्पित करतात आणि त्यामुळे काय होतं, वाळलेले हार काढणे विसरतात. म्हणून पूजेनंतर संध्याकाळी होण्यापूर्वी फुलं मंदिरातून हटवली पाहिजेत. निदान उद्या सकाळी तरी ती फुलं काढून टाकावीत, कारण एकदा देवाला म घातल्यानंतर ती फुलं पुन्हा वापरू नयेत. तर बघा, आता आपण ह्या ज्या पूजा करताना छोट्या छोट्या चुका करतो त्या मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आपल्याला लक्षातही येत नाही की आपण या चुका केलेल्या आहेत, त्याच्यामुळे काही दोष निर्माण होतील. तर अशा या छोट्या चुका वेळेतच सुधारा आणि आपल्या देवपूजाची पूर्णपणे फळ प्राप्त करा. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या मी सर्व गोष्टी तुम्हाला जर आवडल्या तर नक्कीच चॅनेलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.